आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
इलेक्ट्रीक साहित्याने भरलेला टेंपो चोरुन नेणाऱ्या चोराच्या विश्रांतवाडी पोलिसांनी गुजरात राज्यात जाऊन मुसक्या आवळल्या असून अठरा लाख एकोणसत्तर हजार चारशे सतरा रुपयांचा माल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन या गुन्ह्याचा तपास विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड व तपास पथकाचे अंमलदार तपास करत असताना पोलीस हवालदार संपत भोसले, संजय बादरे व पोलीस अंमलदार अक्षय चपटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा इसम नामे प्रशांत दिगंबर पाटील राहणार औरंगाबाद याने केला असून तो गुन्ह्यात चोरलेला माल घेऊन विकण्यासाठी भरूच गुजरात या ठिकाणी गेला आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड व स्टाफ हे भरूच गुजरात या ठिकाणी जाऊन तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीचा शोध घेऊन मोठ्या शिताफीने आरोपीस गुन्ह्यात चोरीस गेलेले महिंद्रा पिकअप व त्यामध्ये असलेल्या इलेक्ट्रीक साहित्यासह पकडून त्याच्याकडून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा महिंद्रा पिकअप व त्यामध्ये असलेले सोळा लाख एकोणीस हजार चारशे सतरा रुपये किमतीचे इलेक्ट्रीक साहित्य असा एकूण अठरा लाख एकोणसत्तर हजार चारशे सतरा रुपयांचा माल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या सूचनेप्रमाणे विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.